एक महत्त्वाची बातमी आहे. लग्नाचा खर्च टाळण्यासाठी मराठा समाजानं आचारसंहिता ठरवली आहे. लग्नामधील लाखो रुपयांच्या खर्चावर आचारसंहिता ठरवण्यात आलेली आहे. मराठा समाजामध्ये हुंडा, प्री वेडिंग, डीजे, जेवणावळी, मानपान यावर लाखो रुपये खर्च होतात. हुंडाबळीसारख्या घटना सुद्धा घडत आहेत. हा खर्च टाळण्यासाठी आचारसंहिता ठरवत समाजामध्ये जनजागृती करण्याचा निर्णय इथे मराठा समाजानं बैठकीमध्ये घेतलाय. मराठा समाजाच्या लग्न समारंभात वरवधूंच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती केली जाते. यावर सुद्धा आक्षेप घेण्यात आलाय. तर लग्नाचा खर्च टाळण्यासाठी आता मराठा समाजानं आचारसंहिता ठरवलेली आहे. लग्नामधील लाखो रुपयांच्या खर्चावर आचारसंहिता ठरवण्यात आलेली आहे. मराठा समाजामध्ये हुंडा, प्री वेडिंग असेल किंवा डीजे अशा स्वरूपामध्ये लाखो रुपये खर्च होतात.